पैठण शहरातील नाथ समाधी मंदिरासमोरून दुचाकी चोरणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला पैठण शहर आणि MIDC पोलिसांनी 12 तासांमध्ये गजाआड केलंय. नववर्षाच्या पूर्वसंध्येला नाथ मंदिरासमोर उभी असलेली पल्सर कंपनीची दुचाकी क्रमांक MH 20 FN 1971 ही चोरी झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी परिसरातील CCTV कॅमेऱ्याची तपासणी केली असता एक अल्पवयीन मुलगा दुचाकी चोरताना आढळून आला. पैठण पोलिसांनी याबाबत पैठण MIDC पोलिसांना संपर्क साधून CCTV footage पाठवले. MIDC पोलिसांनी शोध घेऊन हा आरोपी आमच्या हद्दीतील असल्याचं पैठण पोलिसांना कळवलं. यावरून पैठण शहर पोलीस पथक आणि MIDC police पथकाने कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले. यावेळी आरोपीकडे 2 चोरीच्या दुचाकी आढळून आल्या. या दुचाकी जप्त करत आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान हा आरोपी अल्पवयीन असल्याने त्याच्या पाठीमागे कोण आरोपी आहे याचा कसून पोलीस शोध घेत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पैठण शहरातील नाथ मंदिर, बसस्थानक, गोदावरी नदी घाट, खंडोबा चौक, जायकवाडी जलाशय या ठिकाणावरून दुचाकी चोरीच्या घटना वाढल्या आहेत. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याने दुचाकी वाहने चोरणारी टोळी उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Gautam Mankar, MCN news, Paithan.